आधार कार्ड काढल्याची जर पावती असेल तर ऑनलाईन आधार कसे डाउनलोड करावे हे आपण बघूयात. U I D download using enrolment number हे टाईप करावे. आपण आधार कार्डच्या वेबसाईटवर जातो, त्यानंतर खाली स्क्रोल करावे, डाउनलोड आधार, त्यानंतर डाउनलोड आधार. इथे आपल्याला दोन नंबरचे enrolment I D number select करायचे आहे. इथे वरती जे लेफ्ट साईडला दिलेले असते तो I D टाकावा. त्यानंतर ज्या दिवशी आधार कार्ड काढल्याचा असतो ती तारीख इथे टाकावी. उजव्या बाजूला वरती कोपऱ्यात असते तिथेच खाली टाईम देखील असते आणि त्यानंतर हा कॅपेचा टाकून सेंड ओ टी पी करावा. त्या आधार कार्डशी जो नंबर लिंक असेल त्या लिंक त्याच्यावर ओ टी पी जातो. तो ओ टी पी सबमिट केला की आपल्याला ई आधार मिळतो. अशा पद्धतीने आपण आधार कार्ड काढल्यापासून चोवीस, अठ्ठेचाळीस किंवा बहात्तर तासामध्ये आपल्याला हे मेसेज येतो, तेव्हा आपण हे डाउनलोड करू शकतो.